ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. प्राध्यापक डॉक्टर प्रमोद चव्हाण हे मौजे वझर सरकटे, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील सत्यशोधक असून ते जालना येथील राष्ट्रमाता इंदिरा गांधी महाविद्यालयात लोकप्रशासन या विषयाचे प्राध्यापक आहेत. ते जालना जिल्हा सत्यशोधक समाज शाखेचे सचिव म्हणून कार्यरत आहेत. तसेच जालना येथील ख्यातनाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेचे ते भूतपूर्व सचिवही आहेत. दिनांक 25 व 26 डिसेंबर 2004 रोजी जालना येथील राष्ट्रमाता इंदिरा गांधी महाविद्यालयात दुसरे सत्यशोधकी साहित्य संमेलन प्राचार्य गजमल माळी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. हे संमेलन यशस्वी करण्यात प्राध्यापक डॉक्टर प्रमोद चव्हाण यांचा सहभाग मोलाचा होता. तसेच 10 व 11 जानेवारी 2015 रोजी जालना येथे पार पडलेल्या 37व्या सत्यशोधकी अधिवेशन आयोजनात त्यांचा सहभाग वाखाणण्याजोगा राहिला. चव्हाण विठोजी सोनाजी. विठोजी सोनाजी चव्हाण हे फुले समकालीन सत्यशोधक असून ते मुंबईकर सत्यशोधक आहेत. मुंबईतील शिवडी भागात स्थापन झालेल्या सत्यशोधक शाखेचे ते अध्यक्ष होते. शिवडी परिसरातील कामगार वस्तीत स्थापन झालेल्या सत्यशोधक शाखेचे उपाध्यक्ष भागोजी बापूजी अंगणे हे होते. बिनीचे सत्यशोधक विचारवंत दाजी साहेब तुकाराम यादव पाटील गोपाळे या शाखेचे सन्माननीय सदस्य होते. या शाखेचे अध्यक्ष विठोजी चव्हाण यांनी आपल्या सत्यशोधक सहकाऱ्यांच्या मदतीने या परिसरात सत्यशोधक विचार पोहोचवला. संदर्भ महात्मा ज्योतिराव फुले आणि विष्णू शास्त्री चिपळूणकर, प्राचार्य गजमल माळी, सत्यशोधकांचे अंतरंग 153. निर्मूलनात सत्यशोधक समाजाप्रती प्रगती सामावली असल्याचं या निबंधनात म्हटलंय. या पुस्तिकेला डॉक्टर पंजाबराव देशमुखांची केवळ एक परिच्छेदाची 7-8 ओळी प्रस्तावना लाभली आहे. तसेच सत्यशोधक गुलाबराव वसू यांचे चरित्र बाबुराव भोसले यांनी लिहिले. या अल्पचरित्राला दलपतसिंह चव्हाण यांनी 4 पानी प्रस्तावना लाभली आहे. प्रस्तुत प्रस्तावनेवरून लक्षात येते की त्यांचा जन्म 1904 सालचा असून 1921 साली जर्मनीतील बर्लिनला ते उच्च विद्या अभ्यासासाठी गेले होते. या कालखंडात विलायतेत डॉक्टर पंजाबराव देशमुखांशी त्यांचा स्नेहवृद्धिंगत झाला. पुढे 1927 साली डॉक्टर पंजाबराव देशमुखांच्या नेतृत्वाखाली अमरावती येथील अंबादेवी मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह झाला. या सत्याग्रह समिती दलपतसिंग एक सक्रिय सदस्य होते. संदर्भ ज्योती दलपतसिंग चव्हाण, जागतिक कृषक क्रांतीचा विधाता, लोकनेता डॉक्टर पंजाबराव देशमुख, वीर उत्तमराव मोहिते. चव्हाण हिये. सत्यशोधक प्राध्यापक हिये चव्हाण यांनी महात्मा फुले यांचे एक चरित्रकार पंढरीनाथ सीताराम पाटील यांचे चरित्र 1968 साली खामगाव, जिल्हा बुलढाणा येथून प्रसिद्ध केले. पंढरीनाथ सीताराम पाटील यांचे चरित्र चरित्रबद्ध करीत असताना रंजक शैलीत पंढरीनाथ पाटलांचं व्यक्तिमत्व, स्वातंत्र्य चळवळ, ब्राह्मणेतर चळवळ, सत्यशोधक चळवळ, शैक्षणिक चळवळ, अस्पृश्योद्धार, राजकीय चळवळ आदींच्या अनुषंगानं लेखकानं पंढरीनाथ पाटलांचं चरित्र शब्दबद्ध केलं आहे.